नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, सतत खिसा रिकामा राहणे. मित्रांनो, तुम्हालाही अशी समस्या आहे का, अशी अडचण आहे का की तुम्ही पैसे तर खूप कमावतात, खूप चांगले पैसे कमावतात, परंतु ते पैसे तुमच्याकडे राहत नाही. तुमच्याकडे पैसे असले तर ते पैसे पुरत नाही. पैसे असले तर ते लगेचच खर्च होतात आणि खिसा, पॉकेट, पर्स हे रिकामे होते. अशी समस्या बहुतेक लोकांना असते, भरपूर लोकांना असते. आणि या समस्येवर उपाय म्हटले तर भरपूर आहेत, ते उपायसुद्धा करावे, परंतु काही गोष्टी आहेत त्या आपण करणं टाळावं. ते आपण टाळलं की लक्ष्मी आपल्याकडे राहते आणि लक्ष्मी राहिली, लक्ष्मीचा वास राहिला, लक्ष्मीची कृपा राहिली तर मग कितीही काही केलं तरी थोडेफार पैसे खिशात पडून राहतील, पॉकेटात राहतील, पर्समध्ये राहतील. आधी आपण जाणून घेऊया की कोणत्या गोष्टी करायला नाही पाहिजे आणि यावर एखादी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला भेटलेले प्रसाद आपण दुसऱ्याला देतो, याने सुद्धा लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही. आलेली गोष्ट आपल्याकडेच आपण ठेवायला पाहिजे, खास करून देवघरातला प्रसाद. त्यानंतर आपल्या पॉकेटात, पर्समध्ये आपण जुने बिल ठेवतो, सांभाळून ठेवतो, हे सुद्धा आपण पर्समध्ये ठेवायला नाही पाहिजे. उष्टे हात डोक्यावरून फिरवणे याने सुद्धा लक्ष्मी माता रुष्ट होते. रोज रात्री झोपण्याआधी पैसे मोजण्याची सवय याने सुद्धा माता लक्ष्मी रुष्ट होते. तुटलेला आरसा, फुटलेला आरसा घरात ठेवणे याने सुद्धा लक्ष्मी माता रुष्ट होते. जेवण झाल्यावर ताटात हात धुणे, लक्ष्मी माता याने सुद्धा रुष्ट होते. सतत आपल्या कमाईची प्रशंसा करणे, लोकांना सांगून दाखवणे हे सुद्धा वाईट आहे. पर्समध्ये मृत व्यक्तीचे फोटो ठेवल्याने सुद्धा आपल्या पर्समध्ये पैसा टिकत नाही. घराभोवती वटवाघूळ फिरत असतील तर हे सुद्धा वाईट संकेत असतात. आपल्या घराभोवती मधमाशांचे पोळे बनत असेल तर हे सुद्धा लक्ष्मी घरातून निघून जाण्याचे संकेत असते. तर अशा गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या हातून होता कामा नये, ज्याने लक्ष्मी माता रुष्ट होते. आणि पैसा टिकत नसेल तर आपण आपल्या पर्समध्ये मंदिरातले किंवा आपल्या देवघरातले थोडेसे पूजेला टाकलेले, देवांवर टाकलेले थोडेसे तांदूळ बांधून आपण आपल्या पर्समध्ये ठेवू शकतात. श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र आपण आपल्या पर्समध्ये ठेवू शकतात. याने पैसा टिकतो, बरकत राहते, पैसा पुरतो आणि पैसा राहतो सुद्धा. नक्की या गोष्टींकडे लक्ष द्या आणि काळजी घ्या. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.